आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलं बोलणार तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त वाले वाळूवाले धंदेवाले ह्या लोकांच्या फिरायचं काय गडी राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाबाई सांगलीत ना भाई। आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय घडी बोलनाच आज मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत म्हणतात अपक्ष आहे आम्ही विचार करते अरे मग अपक्ष विचार करत तर एवढं काय खाबरलंय त्याला मत पडली पाहिजे म्हणून मग मत नाही नाही आम्ही गांधी मोठी लोक लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही मग कर वातावरण चांगला वाटत निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं ते का घडलं कशामुळे घडलं कुणी काय डाव रचला कुणी काय षड्यंत्र केलं तुम्हाला कोणाला नाही सगळ्यांना माहित आहे सगळ्यांनी तो ओळखून माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की नेमकं घडलं काय खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आधी टीका होती सत्तर वर्षात काय केलं अर आहे ना आम्ही वसंतदादांचं काय काय काम सांगायला चालू केलं तर कुणामध्ये आहोत दादांच्या काळात सामोरे आताच सांगा <laughs> आता तर तुम्ही तिकीट बी दिलेलं नाही <laughs> तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीच बोला दिल्लीच बोला <laughs> आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वार्थ पलीकडे काही पाहिलं नाही <प्थाँगा> त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसा होईल कुठे कुठे जमनी घेता येईल तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले बाळूवाले वाले ह्या लोकांच्या फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकवून दमदारी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीच वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं ह्याच्या पलीकडे खासदारने दहा वर्षात काय केलं नाही आणि त्याला करायचं मी आणि वर त्यांनी कुणा ते धरले असं काय कोण म्हणतात महाराज बिराज काय काय चालू असत तालुक्यात जास्त वेळ महाराज मटार फिटारच काय चाललंय माहित नाही तेच चाललं तेव्हा काय तरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नये यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी देव पाण्यात ठेवलेला आहे मला उमेदवारी मिळण्याआधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वित चदर विक्रांत सावंत जयश्री रेल्वे पृथ्वीराज पाटील आम्ही सगळे गेलो मला काँग्रेस तिकीट फिक्स केलं पुन्हा तर लक्षात आला काँग्रेस तिकीट यायलाच मिळते आता मला त्रास होणार मग डाव रचला ही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवानला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं वंचित आघाडी जवळ जवळ जाहीर पण केलं उमेदवारी ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते त्यांनी लगेच सांगितलं नाही बाबा इथं काय ते घोळ चाललाय तुला मी तिकीट देत नाही मी मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोक चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय घडी राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाला बाय सांगलीत आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय ते तेवीस सभेला ते शंभर लोक गोळा होईना आज भरला इथून तिथून पैसे वाटलेत ता पाच हजार लोकांना आली पाचशे लोक तरी म्हणतात आमचं रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली काय घरी घडी एवढ काय चाललंय त्या सांगली बद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते आज मला मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत कुणा ले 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 आता पुन्हा म्हणतात हे हे अपक्ष आहे मी विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत नाही एवढं काय खाबर नाही लय संपर्क अहो लय काम केलं लय संपर्क आहे तर मुंबईत मुंबईतनं कशाला प्रचारला माणसं बोलत आहे आता त्यातलं बी काय होणार नाही काम लक्षात म्हणून म्हणतात नाही ना, ना विशाल पाटलाची मथक कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या दमी उमेदवार दुरा कुस्तीचा जो पैलवान आहे कुस्ती करणारा पंढर्यासाठी आहे त्याला मत पडली पाहिजे आम्ही गांधी कुटुंब आणणार मोठे आणणार त्याचा प्रचार करणार काय बी करा कुठल्या <laughs> <laughs> मंचावर कुठला नेता गेला फरक पडत <laughs> नाही ही निवडणूक जनतेनं हातात घेतोय <laughs> मला उलट आम्ही सुद्धा पैसे देतो किती पाहिजे दे सांगा खासदार देतो जाहिरात केलं आमदार देतो पुन्हा मंत्री बी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदादांचा क्रांतिकाराचा नातू तेच भांडवल घालवीन त्या जनतेचा रेटा असेल उभा राहायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते उदय आता काय शेंडे पार मी तोडो अपार उतरलोय या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्य केला आता कुठेतरी बोलले अरे मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर आहे मला काळजी आठपाडे पण काय होत मला खासदार भाषणात बोललं ऐंशी नव्वद हजार मताचं लीड खानापूर आठपाडीतन मिळणार आमच्या विधानसभेला पण आमचे सुरेश भाऊ खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात निवडणार मागच्या एक लाखाच्या फरकात एक लाख मी पडली नाही तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं कोण नेताय काय नेताय सगळ्यांची लोक एक संघ आलेत नेतृत्व त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेली आहे खुलाच आहे प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या वसंत आज आजही करता जाणीव ह्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चित आपल्यासाठी अहोरात झटणे राबणे हा ह्याच्या पुढचं उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे की ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं ह्या पोराला एवढ्या वर्ष का दाबत होते का त्याला माग ठेवत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या ही एवढीच विनंती सांगाल लिफाफा हे चिन्ह आहे नवीन चिन्ह आहे ते पण आता आपल्या गोंधळात मुद्दामून चिन्ह चांगला दे प्रयत्न केला पण मी पण विचार केला लोकांनी ठरवलं असेल तर चिन्ह उडकून उडकून आणणार काय काळजी करतो त्यामुळे हे लिफापा आमचा विचार आम्ही बदललेला जन्म जन्मपूर्व आणि काही जरी झाले तर आम्ही आमच्या विचार तडजोड ह्या लिफाफा चिन्हासमूह बटन दाबायचं आणि ह्या सांगली जिल्ह्याला आपला खासदार आपला स्वाभिमानाचा निर्णय आपला अस्मितेचा निर्णय घ्यायला तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यावा की या ठिकाणी व्यक्ती करता आपल्या नव्हतं